राजेंद्र अशोक चौगुले. आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचं एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हटलं पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इकबाल बैरकदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोथळी, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो होतो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही 2 मिनटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
किती जण होता तुम्ही गाडीमध्ये?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा 6 जण होतो, डब्यात 2 जण होते, 8 जण.
8 जण पण.
मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सोडून आणि 2 जण इकडं आले.
हां हां, बोटीने इकडं.
मग आता दोघं जण कोण कोण सापडले नाही अजून?
आता इक्बाल बरोबर साहेब आणि अनसा
हे दोघं जण सापडायचे.
सापडलं, पण पोहाल ते त्यांनी, मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहाल ते त्यांनी.